नमस्कार मित्रांनो, new GK guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास विभाग भरती संबंधित सुधारित कट ऑफविषयी माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी कट ऑफविषयी एक व्हिडिओ टाकले होते आणि ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघितले असेल. तर मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही दिलेले कमेंट्स व मिळालेल्या माहितीनुसार अंदाजे कट ऑफ काढण्यात आला होता. तर मित्रांनो, त्यापेक्षा बेटर व चांगला कट ऑफ कशा पद्धतीने काढता येईल यासाठी छोटासा प्रयत्न या व्हिडिओमार्फत करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये एक फॉर्म तयार करण्यात आलेला आहे आणि तो फॉर्म तुम्हाला सगळ्यांना फिलअप करायचा आहे. तर मित्रांनो, नेमकं त्या फॉर्ममध्ये काय आहे त्याविषयी माहिती तुम्हाला भेटेलच. त्याआधी मित्रांनो, त्याच्यात जे गुण तुम्ही अपडेट करणार आहे ते खरे व जे योग्य गुण आहे, म्हणजे तुमचे जे खरे मार्क्स आहेत तेच फिलअप करा मित्रांनो. खोटे मार्क्स टाकू नका, कारण की खोटे मार्क्स टाकल्यामुळं जो कट ऑफ असेल तो काढायला अडचण येऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओखाली त्या फॉर्मची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही त्या लिंकवर क्लिक करायचे. त्यानंतर अशा पद्धतीने एक पेज ओपन होईल आणि या पेजला स्टार्ट या बटनाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढचे जे पेज असेल ते अशा पद्धतीचे असेल. तिथं तुम्हाला तुमचे नाव, जे पूर्ण नाव असेल तुम्ही तिथं पूर्ण नाव लिहायचे. त्यानंतर तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्ह्याचे नाव इथे लिहायचे व तुम्ही तुमची जी एक्झाम आहे ती कुठल्या विभागातून दिलेली आहे इथं सिलेक्ट ऑप्शनमध्ये दिले आहे नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर आणि ऑदर. तर मित्रांनो, असे ऑप्शन दिलेले आहे. तर तुम्ही समजा नाशिकमधून जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर नाशिक विभाग तुम्ही निवडू शकतात किंवा इतर कुठला तुमचा विभाग असेल तो तुम्ही सिलेक्ट करू शकतात. खाली त्याच्या पुढचे ऑप्शन आहे लिंग. मेल असेल तर मेलवर क्लिक करा, फिमेल असेल तर फिमेलवर क्लिक करा. त्यानंतर पुढेसुद्धा ऑप्शन आहे माध्यम. आता तुमचे शिक्षण जे असेल ते मराठी माध्यम, हिंदी, इंग्रजी, उर्दू किंवा अदर कुठलं असेल तर ते तुम्ही तर फिल करू शकतात. तर बघा, फक्त तुम्हाला सोप्या पद्धतीने टिकमार्क करायचे आहे मित्रांनो. अशा पद्धतीने टिकमार्क करायचे आहे. मराठी असेल तर मराठी, हिंदी असेल तर हिंदी किंवा इंग्रजी असेल तर इंग्रजी, उर्दू असेल तर उर्दू, असे एक फिलअप करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढे आहे समांतर आरक्षण. जर तुमच्या समावेश जो तुमचा समावेश असेल समांतर आरक्षणामध्ये तर तुम्ही इथं ते फिल करू शकता. म्हणजे महिला असतील तर महिलांसाठी महिलाचे ऑप्शन दिले किंवा माझे सैनिक असतील तर माझे सैनिक आहे, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अनाथ व जर यापैकी कुठलं नसेल तर not applicable. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचे जे ऑप्शन असेल ते सिलेक्ट करू शकतात. पुढे आहे मित्रांनो जात संवर्ग. तर इथं मित्रांनो बघा, तुमची कास्ट आहे, कास्टचे ऑप्शन दिले, सगळे कास्टीची माहिती दिलेली आहे. त्यानुसार तुमची जी कास्ट असेल त्या कास्टसमोर तुम्हाला टिक मार्क करायचे आहे आणि त्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो फिलअप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कास्ट जी असेल ती तुम्हाला निवडायची मित्रांनो. त्यानंतर पुढे ऑप्शन दिले आहे परीक्षा व पद सिलेक्शन. यामध्ये तुमचे जे पद म्हणजे ज्या पदासाठी तुम्ही एक्झाम दिली आहे त्या पदाचे सिलेक्शन इथं करायचे. सो उदाहरणार्थ प्राथमिक शिक्षक असेल तर प्राथमिक शिक्षक समोर तुम्हाला टिकमार्क करायचे, माध्यमिक असेल तर माध्यमिक समोर तुम्हाला टिकमार्क करायचे. पुढचे ऑप्शन आहे मित्रांनो, काही विद्यार्थ्यांनी प्राथमिक शिक्षकासाठी सुद्धा परीक्षा दिली, त्यानंतर गृहपालसाठी सुद्धा दिली आहे, ग्रंथपालसाठी सुद्धा दिलेली आहे. अशा पद्धतीने एक किंवा दोन एक्झाम दिलेले आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही इथं खाली ऑप्शनसुद्धा दिलेले आहे. तर जर तुम्ही प्राथमिक शिक्षकासाठी दिले असेल तर प्राथमिक शिक्षक निवडायचे व इथं तुम्हाला जे भेटलेले योग्य गुण, खरे गुण ते तुम्हाला इथं अपडेट करायचे. त्यानंतर मित्रांनो सेकंड ऑप्शन आहे, त्यामध्ये समजा तुम्ही गृहपालसाठी दिली तर गृहपाल निवडायचे, त्यानंतर इथं मार्क्स टाकायचे. तसंच थर्ड आहे, थर्डसुद्धा तुम्ही निवडून तुमचे जे पद असेल त्याचे सिलेक्शन करून तुम्ही मिळालेले गुण इथं अपडेट करू शकतात. अशा पद्धतीने मित्रांनो ही सगळी माहिती तुम्हाला सबमिट करायची आहे. म्हणजे ही माहिती भरल्यानंतर खाली सबमिट या बटनावर क्लिक करायचे, त्यानंतर तुमची माहितीचा जो अपडेट असेल तो माझ्यापर्यंत पोहोचेल. त्यानुसार मित्रांनो मी योग्य पद्धतीने आणि चांगल्यात चांगला Cut off काढण्याचा प्रयत्न करेल, जो Cut off नक्कीच येणाऱ्या कट ऑफशी जुळेल मित्रांनो आणि त्यानुसारच Cut off लागण्याची सुद्धा दाट शक्यता असेल. त्यासाठी मित्रांनो जास्तीत जास्त कॅन्डिडेटने हा फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट मला द्या मित्रांनो, म्हणजे आपण या सपोर्टने योग्य पद्धतीने Cut off काढू शकतो. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तसेच मित्रांनो गरजू विद्यार्थी किंवा तुमचे मित्र जे असतील त्यांना तुम्ही याची जी लिंक आहे ती शेअर करू शकतात व त्यांनासुद्धा सांगा की ज्यांनी आदिवासी विकास विभागात परीक्षा दिली त्यांना ही लिंक शेअर करायला लावा, म्हणजे त्यांनासुद्धा हा फॉर्म फिलअप करता येईल. तर मित्रांनो अशा पद्धतीने जी जास्तीत जास्त कॅन्डिडेटची माहिती आपल्याला उपलब्ध होईल व त्यानुसार आपण योग्य पद्धतीने Cut off हा काढू शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.